श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी चौदा जानेवारीला जी मकर संक्रांत आलेली आहे तर त्या मकर संक्रांत निमित्तानं स्पेशल नवीन असे हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास लांबलचक असा मराठी उखाणा घेऊन आलेली आहे. तर हा उखाणा अतिशय सुंदर सुरेख असा आहे. तर हा सुंदर सुरेख उखाणा पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. प्रथम पूजावा गणपती, प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती. शेषाच्या हाती धरतीची गती, ज्ञानेश्वरांनी चालविल्या भिंती. अर्जुनाच्या रथावरती श्रीकृष्ण सारथी. होऊन गेले रथी महारथी, शिंपल्यात निघाले माणिक मोती. सर्व काही ईश्वराच्या हाती, तोच जुळवितो नाती गोती, तोच जुळवितो नाती गोती. गळ्यात घालते काळे मणी. पायात पैंजण आणि जोडवी, पायात पैंजण आणि जोडवी. बघता बघता सण आला संक्रांतीचा, बघता बघता सण आला संक्रांतीचा. संक्रांतीच्या सणाला भरते हातभर हिरवा चुडा, संक्रांतीच्या सणाला भरते हातभर हिरवा चुडा. हातावर काढली मेहंदी सुंदर. संक्रांतीच्या सणाला आहे तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे तिळगुळाचा मान. आणि टिंबटिंब राव आहेत माझ्या कुंकवाची शान. तर आजचा हा पारंपरिक लांबलचक मोठा उखाणा तुम्हाला मैत्रिणींनो कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. आणि जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.